हा पहिल्यांदा तुम्ही जे जातीय जन्म पंतप्रधान मोदयांनी सुरू केलं त्या के पहिल्यांदा पंतप्रधान मोदयाचं मी खूप खूप धन्यवाद तमाम राज्यातल्या ओबीसी बी जेंटीच्या वतीनं धन्यवाद देतो आहे माझी यात्रा आधी पूर्वीच निघालेली आहे सत्तावीस तारखेला माझी जी संवाद दौरा आहे हा माझा म्हणजे हा तसा यात्रा नाही संवाद दौरा आहे या संवाद दौऱ्यातून या प्रत्येक पत्रकार असतील किंवा त्या त्या ओ बी सी टी घटकातील लोकांशी संवाद साधणे आणि ओ बी सींच्या जे एन टीच्या समस्या कशा सोडवता येतील त्यासाठी एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वात शिवसेना राज्यात काम करते त्या शिवसेनेची या वी जे एन टी ओ बी सी बांधवांनी एक वोट बँक व्हावी त्याचा आधार व्हावा आणि आपल्या समस्या सोडून घ्यावा कारण मी ओबीसी विजय नेता म्हणून साहेबांनी मला राज्याचा आदेश केलं माझं एक कर्तव्य लागते की राज्यातल्या तमाम माझा हा दौरा माझा दिनांक सत्तावीस ला मुंबईतून सुरू झाला मुंबईमधून पनवेल मार्गे रायगड रायगडच्या नंतर महाड चिपळूण आणि रत्नागिरी रत्नागिरीमध्ये आढावा बैठक झाली रत्नागिरीच्या नंतर हा दुसऱ्या दिवशी माझा एकोणतीस तारखेला हा सिंधुदुर्गमध्ये हा दौरा झाला सिंधुदुर्गमध्ये कुडाळमध्ये आदरणीय दीपकजी केसरकर साहेब नीलेजी राणे साहेब यांच्या उपस्थित चांगला आढावा बैठक झाली त्यानंतर सिंधुदुर्गातून कोल्हापूर कोल्हापूरमधून मी आज साता सा, काल सांगलीमध्ये प्रचंड मोठं आमच्या बा भटक्या विमुक्त ओबीसी विजयटीतले बांधकाम कामगारामध्ये असंघटित कामगारामध्ये काम करणाऱ्या कामगारांना तीनशे किटचं वाटप कुंडीचं वाटप माझ्या हस्ते होतं तो कार्यक्रम आणि अनेक शाख्यांची ओपनिंग करून सांगलीतून आज साताऱ्यामध्ये आपल्यापर्यंत आलो आहे हा टप्पा माझा तेतीस दिवस दिवसाचा तेहतीस जिल्ह्यात तेहतीस दिवस मी जाणार आहे तेहतीस दिवसामध्ये तेहतीस जिल्ह्यामध्ये जाऊन त्या त्या जिल्ह्यातला भौगोलिक सामाजिक दृष्टिकोन समजून घेताना त्या गावातला ओबीसी व्हिजेंटी कशा पद्धतीचा आहे त्या जिल्ह्यातला कसा आहे हे सगळं समजून घेऊन साहेबांना हा सगळा अहवाल मी देणार आहे यामध्ये हा दौऱ्याचा समारोप ती एकोणतीसला लातूरचा शेवटचा दिवस झाल्यानंतर तीस तारखेला संभाजीनगरला एक लाख ओबीसी व्हिजेंटीच्या लोकांच्या जनतेच्या उपस्थितीत त्यांच्या समस्यांचं हे जे गाठोड घराण्याचं गाठोड मी असं गाठोड बांधून एकत्रित करून साहेबांच्या पुढं ह्या एक लाख जनसमुदायाच्या मेळाव्यात साहेबांच्या समोर हे समस्याचं गाठोड ठेवणार आहे आणि त्यातून साहेब त्याच्यात जी काही उकल करतील ते आमच्या समाजासाठी खूप महत्वाचं असणार आहे असं या ठिकाणी मी नमूद करतोय आपण काय मदत करणार नक्कीच खूप महत्वाचा विषय घेतला पारधी समाज तसा माझा जिव्हाळ्याचा विषय आहे की आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये भूम असेल परंडा असेल या भागात पारध्यांचं खूप मोठा विषय आहे आज पारधी समाज शिकलेला आहे आज पारधी समाजाकडे काही शेती वगैरे घेतलेली आहे तरीसुद्धा त्यांना त्या परंपरागत गुन्ह्यामध्ये अडकलं जाते त्यांच्यावर अन्याय केलं जाते किंवा एखादं आज दुसऱ्या बाजूला वेगळ्या रा म्हणजे कारवाया केल्या जातो पूल कारवाशा खोट्या केसेसमध्ये केल्या जातात या सगळ्याच्या संदर्भात आमच्या अनेक मिटिंगा चालू आहेत वेगवेगळ्या पद्धतीचं तर पारध्याच्या संदर्भातला अत्यंत महत्त्वाचा विषय शिक्षण आणि शिक्षणाच्या प्रवाहामध्ये काही अजूनही पारधी समाजाची मुलं येत नाहीत पहिला मुद्दा माझ्या दौऱ्यामध्ये मी पारध्यांच्या संदर्भातला घेतलेला आहे त्या मुलांना जास्तीत जास्त शिक्षणाच्या प्रवाहात आणणे आणि जेव्हा शिक्षण होते मग शिक्षण झाल्यानंतर या ज्या अन्यायकारी जे अन्याय केला जातो प्रशासन त्याला प्रतिकार करण्याची शक्ती एज्युकेटेड मुलांमध्ये येते म्हणून शिक्षणाच्या टप्प्यावरती जास्तीत जास्त वाढून आणि शासनालासुद्धा खऱ्या अर्थानं पारधी समाजासाठी एज्युकेशनसाठी आणि उच्च शिक्षणासाठी म्हणजे पदवी पदव्युत्तर अगदी संशोधन करणाऱ्या ह्याच्यापर्यंतच्या शिक्षणामध्ये जर हा समाजाला जास्त सातत्यानं जास्त आणलं तर खऱ्या अर्थानं या समाजाची उन्नती होते म्हणून तोसुद्धा भाग मी माझ्या अजेंड्यावर घेतला आहे माझ्या अभ्यासाच्या माझा जो अहवाल असेल त्या अहवालामध्ये पारध्याचा विषय साहेबसुद्धा हा निश्चितपणे मी आहे हा मी माझ्याकडे पारधी समाजाची फक्त मला कोल्हापूरला दोन जण भेटली म्हणजे ती नेते म्हणजे अगदी काय म्हणतात खालच्या पातळीवरची कार्यकर्ते नव्हती ती एक कळणारी आकलन असणारी होती मग त्यांनी काही जणांची नावं दिली दोन जणच माझी भेटी झाल्या परंतु हा सगळा समुदाय मराठवाड्यात थोडा पारधी जास्त आहे इकडं मला आहे जास्त माहीत नाही पण मराठवाड्यातल्या पारधीचं मी आयडेंटिफिकेशन माझ्याकडे आहे तिकडे अगदी वस्तींना जाऊन मी भेट देणार आहे मिटिंग घेणार आहे साहेब